मग नाही घेतलं.
त्या दिवशी मला दिसलं तुम्ही.
हे
ही वडवची आणि आपलीच अमरापूरचीच आहे. त्या पण अमरापूरच्या.
अरे तुम्ही बाहेरच्या पोरीच करायला तयार नाही.
त्या जाव आहेत घरातल्या. हा.
आमच्या
चिंबुटी अशी. मी याला म्हटलं, अगं बघ आईचा भास झाला कसा पटकन. असा एक भास झाला खरा.
घरे बोल. ते आता तुला मुलाखत घ्यायची हो. मी ते ते मी दमलो. आता आता येते माझी मुलाखत.
आता दमून कसं चालेल? आता सुरुवात.
नाही ना, आता नवीन
घे यांचे सगळ्यांचे बाईट घे जरा सावकाश. कुंदाताईचा घे. घे कुंदा.
काय कट करेल. तुझ्या घागरा खाताला आलोय हो.
ए या.
अरे या पटापट या.
जा जा जा.
हे एकदम जमणार नाही. भाजपमध्ये प्रवेश करताना साडे अकरा वाजता प्रवेश आहे, पण महिलांनी पण बराचसा माझ्या भूमिकेला पाठिंबा दिला आहे. पेणपासून खारेपाटातील बहुसंख्य महिला या अस्वाद पाटील आणि पंडित शेठ यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याबरोबर जुळलेले आहेत. ही फक्त एक झाकी आहे. आज आमचा प्रवेश ही प्रातिनिधिक स्वरूपाची गोष्ट आहे, थोड्या लोकात प्रवेश आहे. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही वेगवेगळे पक्ष प्रवेश करणार आहोत. काही लोकांनी सांगितलं पक्ष संपतो, पण काय माझ्या जाण्याने पक्ष संपला नाही, नवीन लोक जोडतील. पण पंडित शेठ आज चोवीस तास राजकारण करणार आहे, बाकीचे लोक बिझनेस सांभाळून राजकारण करतात. तर भविष्यामध्ये आज महिलांची पण उपस्थिती चांगली आहे आणि बी जे पी पक्षात गेल्यामुळे जो विकास, जी माझ्याबरोबर जी लोकं होती, सत्ताधारी लोक आमच्या लोकांना गळचेपी करत होते, पण मला निश्चित खात्री आहे आता त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये एक वेगळं राजकारण होईल. कारण तेच तेच ब्रँड चालत होते, तेच तेच लोक त्याचा गैरफायदा घेत होते. माझ्या जाण्याने बऱ्याच लोकांना दुःख पण झालं आहे, कारण पंडित शेठ गेल्यानंतर, कारण माझे फॉलोअर्स काय अलिबाग आणि पुण्यापुरतं मर्यादित नाही, तर माझे फॉलोअर्स संपूर्ण महाराष्ट्रातून मला माझ्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील पंधराही तालुक्यामध्ये मला मानणारा आणि पप्पू शेठला मानणारा बराचसा वर्ग आहे. चित्राताई यांना पण मानणारे लोक आहेत, कारण ते जिल्हा परिषदची पदाधिकारी होती, पंधरा तालुक्यात तिने संपर्क ठेवला आहे. त्याच्यामध्ये स्मिता पाटील आमच्या पिंट्या शेठची पत्नी, हिला पण मानणारा वर्ग आहे. कारण प्रत्येक महिलेच्या मागे बरेचसे लोक आहेत. ही आमची सुरुवात आहे. आज नवीन पक्षात प्रवेश करताना आज थोडा वेळात तो कार्यक्रम होईल, पण जयंत पाटील यांनी सांगितलं की पंडित शेठला सहा महिने वाट बघायला लागली, तशी काही परिस्थिती नाही. दुर्दैवाने माझी सूनबाईचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये आमचे दोन अडीच महिने गेले आणि पक्षप्रवेश करताना सगळ्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे, सगळ्या लोकांशी, कारण हा मोठा विषय आहे. कारण तातडीने, कारण माझे सहकारी मनोज भगत, अजित कासार हे माझ्या ताटात जेवत होते, पण त्यांनी अचानक ऐन इलेक्शनच्या तोंडावरती पक्षप्रवेश केला. पण मी तसं करणार नाही, कारण गेली तीन चार महिने, कारण आम्ही विधानसभेला तर आम्ही शेका पक्षालाच मी मतदान केलंय, मी काय त्याच्यामध्ये भाग घेतला नाही. पक्षाने त्यावेळेला सांगितलं की पंडित शेठ योग्य उमेदवार नाही, म्हणून मी गप्प बसलो. पण मी मतदान शिटीलाच केलं. पण आज निश्चित सांगतो, तीन चार महिने लागले, हा हा कार्यक्रम अगोदर झाला असता, पण दुर्दैवाने माझ्या सूनबाईचा ॲक्सिडेंट झाला, तो ॲक्सिडेंट पण गंभीर होता आणि त्याच्यामुळे अडीच तीन महिने गेले. आणि सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्यामुळे पंडित शेठच्या मागे किती लोक आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. कारण मला पक्षाने पण संधी दिली, जयंत पाटलांनी पण संधी दिली, पण मी त्या संधीचा फायदा घेऊन रायगड जिल्ह्यातील तमाम गावात लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत पंडित शेठला ओळखणारा माणूस नाही अशी परिस्थिती नाही. निश्चित जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल. आणि रवींद्र चव्हाण यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या नेतृत्वाची कदर केली, त्याला देखील याचा फायदा होईल.